नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविकांना न्याय कधी मिळणार? विधानमंडळात गाजला वेतनाचा मुद्दा, आमदार सरदेसाई आक्रमक. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सोमवारी चोवीस मार्च रोजी सुरुवातीला झाली. दरम्यान विधानसभेत गोवा अध्यक्ष व आमदार विजय सरदेसाई यांनी अंगणवाडी सेविकांच्या वेतनापुढे मुद्द्यावर सरकारला घेरलं. राज्यातील अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना व इतर राज्याच्या तुलनेत कमी वेतन का दिले जाते, असा प्रश्न आमदार विजय सरदेसाई यांनी विधिमंडळात उपस्थित केला आहे. गेल्या वीस वर्षापासून कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना योग्य वेतन मिळत नसल्यास त्यांनी सरकारला जबाब विचारावा. कर्मचाऱ्यांना कधी न्याय मिळणार आहे, त्यांना योग्य पगार कधी दिला जाणार, असा थेट सवाल विधिमंडळात विजय सरदेसाई यांनी उपस्थित केला. राज्यातील अंगणवाडी सेविका या बालविकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र त्यांना मिळणाऱ्या वेतनात गेल्या अनेक वर्षापासून कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. देशभरात अनेक राज्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवण्यात आले असले तरी गोव्यात मात्र ही वाढ अजूनही प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना वेतनवाढ दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विजय सरदेसाई यांनी केला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची वारंवार सरकारकडे मागणी करूनही योग्य प्रतिसाद न मिळालेल्या आक्रमक पवित्रा घेत आंदोलन छेडलं होतं.
करून
त्यावेळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं.
अनेक वेळा
राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीबाबत आश्वासनाची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी कर्मचारी अद्यापही वेतनवाढीच्या प्रतीक्षेत आहेत.
धन्यवाद.
असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.